नमस्ते, न, नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे Nashik आलेली, कारण मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आता Nashik मध्ये दाखल झालेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये राज ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यात आलंय. अर्थातच आपल्या नेत्याच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी Nashik मध्ये पाहायला मिळाली. पाऊस भरपूर होता खरं तर आज Nashik मध्ये सकाळपासून, पण या भर पावसामध्ये देखील कार्यकर्ते राज ठाकरे यांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक होते. दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत राज ठाकरे Nashik च्या. कार्यकर्ता मेळावा होणार आहे, ज्यामध्ये ते कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. इथेच कालपासून अमित ठाकरे देखील Nashik मध्ये का आलेले आहेत आणि आता राज ठाकरे देखील आलेले आहेत. राज ठाकरे यांच्यासोबत मनसेचे महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पुणे आणि Nashik या दोन शहरांवर राज ठाकरेंनी विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. अमित ठाकरे यांचे वारंवार दौरे Nashik मध्ये होत आहेत, ते वारंवार भेटी देत आहेत आणि आता राज ठाकरे सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास तिसऱ्यांदा Nashik मध्ये आलेले आहेत. कार्यकर्ता मेळावा ते घेणार आहेत आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये ते संवाद साधणार आहेत कार्यकर्त्यांशी. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आलेत, अर्थातच जंगी स्वागत त्यांचं कार्यकर्त्यांनी केलं असेल, पण गेल्या काही दिवसांमध्ये हा तिसरा का चौथा दौरा आहे ना राज ठाकरे यांचा, या दौऱ्यामध्ये काय काय होणार आहे आणि विशेष लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय राज ठाकरे यांनी Nashik कडे?
नक्कीच केतकी, आपल्याला माहिती आहे की पावसाचं सुद्धा जोरदार आगमन Nashik जिल्ह्यात झालं. आणखी भर पावसात राज ठाकरे यांचं आगमन झालं. आता आपण बघतोय की या ठिकाणी सगळे मोठमोठ्या छत्र्यांच्या खाली सगळे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आहे आणि याच भर पावसामध्ये राज ठाकरेंचं आगमन झालं. चौथा दौरा त्यांचा हा पालिका निवडणूक पार्श्वभूमीवर. अशोक भाऊ, काय सांगाल? राज साहेबांचा चौथा दौरा, पालिका निवडणूक येते, मनसेमध्ये चैतन्य येतंय, काय सांगाल?
Nashik महानगरपालिका बावीसच्या निवडणुकीकरता आणि शहरातील सगळे शाखा अध्यक्ष त्यांच्या नेमणुका होण्याकरता आदरणीय राजसाहेब Nashik आलेले आहेत. हा प्रचारची सुरुवातच समजावी लागेल.
मोजकं मोजकं आणि महत्वाचं बोलणं आहे की ही प्रचाराची सुरुवात समजावी लागेल, म्हणजे की हे एक नांदी आहे येत्या महापालिका निवडणुकांची. काय सांगाल?
नक्कीच साहेब आलेत आणि साहेबांनी आम्हाला आमच्याकडून इथे काम करून घेतलं. नक्कीच Nashik शहराचा विकास, साहेब आले म्हणजे Nashik शहराचा विकास हा होणार आणि होणारच आहे. हे ना ही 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 नांदी आहे, ही साहेबांचं आगमन.
मनसेला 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 जनाधार दिला होता Nashik करांनी आणि यंदा पुन्हा निवडणूक होते, शैथल्य कुठेतरी दूर होतंय काय?
दूर तर होणार नाही, पण आता हे पुनरावृत्ती होणार आहे की जे पहिले Nashik ला जे चाळीस नगरसेवक जसे दिले त्याचीच पुनरावृत्ती परत होणार आहे Nashik मध्ये. आणि त्याचंच हे आता माहोल जे दिसतंय आपणाला, एवढी जी संख्या दिसते त्याचं कारण एकच आहे की साहेबांच्या बरोबर आता परत Nashik जाणार आहे. ही.
साहेबांच्या बरोबर पुन्हा एकदा येणार आहे Nashik कर कौल देणार असं म्हटलं तर रतन कुमार, काय सांगाल? Nashik जिल्ह्याची काय परिस्थिती आहे ग्रामीण भागात राज ठाकरे यांच्या दौऱ्यानं?
अतिशय चांगली परिस्थिती आहे. साहेब दोन तीन दौऱ्या इथं Nashik मध्ये येतात तेव्हापासून आणि अमित साहेब Nashik जिल्ह्यामध्ये आले आणि Nashik शहराची जबाबदारी घेतल्यापासून अतिशय पंधरा तालुक्यांमध्ये अतिशय चांगलं मनसेचं वातावरण.
चांगलं वातावरण आहे, उत्साह आहे, पण भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणखीन राज ठाकरे या दोघांची गेल्या दौऱ्यात Nashik मध्ये भेट झाली होती. भाजपबरोबर दोस्ती होते का सलीम मामा, काय सांगाल?
शेवटी दोस्ती होणार की नाही हा निर्णय साहेब घेणार आहे, पण नाशिककर जनतेला हे कळून चुकलेलं आहे की ज्यांनी गाजरं दाखवली या सत्ताधाऱ्यांनी, ते गाजर दाखवून या शहराचा कुठल्याही प्रकारे विकास झालेला नाही. आज नाशिककर ही जनता बोलायला लागली का परत राजसाहेब ठाकरेंच्या हातात Nashik महानगरपालिकेची सूत्र द्यायची आहे.
सूत्र दिली पाहिजे, कमान दिली पाहिजे, पण अनेक प्रोजेक्ट मनसेकडे सत्ता असताना या ठिकाणी सुरू झाले, त्याची सगळ्यांचीच दुरावस्था आता आहे. श्याम, काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या पाच वर्षाच्या काळात जाणून बुजून Maharashtra मनसेनेचे जे साहेबांचे स्वप्नवत जे प्रकल्प होते याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, परंतु येत्या काळात पुन्हा आमच्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते पुन्हा एकदा पूर्ववत करू.
पूर्ववत करणार, पण अपेक्षा काय राज साहेबांकडून तुम्हाला?
अपेक्षा हीच आहे की राजसाहेबांवर नाशिककरांचं अतूट प्रेम आहे आणि राजसाहेबांचं सुद्धा Nashik वर अत्यंत प्रेम आहे. जे दोन हजार बाराला Nashik करांनी कौल दिला आणि साहेबांनी प्रामाणिकपणे जे Nashik मध्ये कष्ट केले, काम केले, त्याची पुनरावृत्ती आम्ही आता दोन हजार बावीसला पुन्हा घडवणार.
नक्की प्रेम नाशिककरांचं राज साहेबांवर आहे, पण ताई मनसेमध्ये दुही जी आहे ती मन दुभंगलेली एक होणार का?
नक्कीच एक होणार. दुभंगलेली आधी पण नव्हती, आता पण नाही. फक्त आम्ही <laughs> मनसेचा झेंडा महानगरपालिकेवर कसा आम्ही तिथं परत रोवू शकतो हेच फक्त आमचं ध्येय राहणार आहे.
नक्कीच आपण बघतोय केतकी की ही दुर्दम्य इच्छाशक्ती या मनसेच्या सगळे पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांच्या बोलण्यात व्यक्त होत आहे. सगळ्यांनाच एक अपेक्षा आहे, आणखीन विश्वास आहे की राज ठाकरे यांच्या सातत्यानं होणाऱ्या दौऱ्याची, राजपुत्र अमित यांच्या होणाऱ्या दौऱ्याची याही अर्थात नांदी आहे येत्या येत्या Nashik महापालिका निवडणुकीची.
अर्थात प्रशांत प्रशांत Nashik महापालिका निवडणूक होणार आहे आणि आपल्याला माहिती की अत्यंत प्रतिष्ठेची ही निवडणूक असणार आहे.
एकशे बावीस सदस्यांच्या Nashik महापालिकेवर मनसे पुन्हा एक
मनसेसाठी तर ही निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची आहे. काय काय तयारी मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या नेत्यांशी गाठीभेटी सुरू आहेत मनसेच्या नेत्यांच्या? कारण जसं तू म्हणालास की चंद्रकांत पाटील यांच्याशी मागच्या दौऱ्यामध्ये भेट झाली होती, यावेळेला तसं काय होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच केतकी सगळ्यात महत्वाचा अनेक हाडाचे कार्यकर्ते जे कट्टर विजय या इकडे जरा ये, या ठिकाणी सगळे ज्या पद्धतीनं कामाला लागले जोमानं ते सगळ्यात महत्वाचं मानलं जातं. या इकडे विजय ठाकरे मनसे सुरू झालं तेव्हापासून जे हाडाचे कट्टर कार्यकर्ते जे खऱ्या अर्थानं मनसेचा जनाधार पुन्हा एकदा एस्टॅब्लिश व्हावा याकरता प्रयत्न करतात, त्यातलेच तुम्ही एक काय सांगाल राज ठाकरेंचा सातत्याने दौरा आणि कोणकोणत्या नेत्यांकडनं काय अपेक्षा?
राजसाहेब अ, कोरोनाच्या काळानंतर Nashik वर, पुण्यावर आणि ठाण्यावर त्यांनी जास्त लक्ष केंद्र केलेलं आहे. आमचे अशोक भाऊ असतील, सलीम मामा असतील.
इतर कोणाचं नाव घेण्यामध्येच कार्यकर्त्यांची हयात जाते, तुमची काय अपेक्षा?
आमची तर आम्ही तर मनापासून पक्षाचं काम जोरात मोठ्या प्रमाणात प्रत्येक विभागात सगळे जोरात करत आहोत आणि आमच्या मोठ्या वरिष्ठांची पण साथ त्याला लाभत आहे आणि राज साहेबांचे जे जे आदेश येतील ते आम्ही मोठ्या संख्येने पाळत पाळत Nashik मध्ये महा- महापालिकेवर मनसेचा झेंडा शंभर टक्के फडकणार.
राज आदेश सगळ्यात महत्वाचा, पण याच ठिकाणी मनसेचे महापौर सुद्धा अशोक मुर्तडक जे या ठिकाणी सत्ता विभूषिली होती. अशोक भाऊ, या जरा मैदानात मैदानात येण्याची तुमची ही वेळ झाली आहे. कोणकोणते नेते संपर्कात आहे? येणं जाणं तर पक्षात सुरूच असतं. आता नवीन काय नांदी, नवीन काय घडामोडी, जे गेलेत ते परत येत आहे का?
आता Nashik महानगरपालिकेच्या ज्या दोन बावीसच्या ज्या निवडणुका आहे, महानगरपालिकेवर आमचं एकच ध्येय आहे. राजसाहेबांचा सुद्धा फोकस Nashik वर जास्त आहे. आता चौथ्यांदा साहेब इथे आलेले आहे. आता पहिले शाखा अध्यक्षांची नेमणूक होणार आणि मग आमचे जे उमेदवार, इच्छुक उमेदवार, त्यांच्या सर्वांना बळ दिलं जाणार आणि महानगरपालिकेमध्ये मनसेने जे काम केलं.
म्हणायचं काय तुम्हाला की आतापर्यंत त्यांनी दिलेलं बळ काढून घेतलं म्हणून मनसेची पिछेहाट झाली?
नाही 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 तुम्ही जे बोलताय तो एक राजकीय स्टंट म्हणून बोलताय, पण महानगरपालिकेमध्ये जे राजसाहेबांनी काम केलं आहे, जी काही आम्ही सी एस आर फंडांमध्ये कामं केलेली आहे, बॉटॅनिकल गार्डन म्हणा का चल ट्रॅफिक चिल्ड्रन एज्युकेशन हा, ते कर्टन कारंजा, शंभर फुटी कारंजा, छत्रपती शिवप्रभूंच्या युद्ध काळामधली जी शस्त्र होती ती सुद्धा तो एक वंदनीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाने आम्ही स्मारक बनवलं.
नक्कीच बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुद्धा अनेक स्मारक जन्माला आली, या ठिकाणी निर्मिती केली गेली.
हम्म हम्म
मनसेच्या कार्यकाळामध्ये अनेक सी एस आर फंडातून Nashik मध्ये अनेक महत्वाचे मोठे प्रकल्प उभे राहिले, हे अत्यंत खरं आहे केतकी. पण आज मात्र या प्रकल्पांची पुन्हा एकदा दुरावस्था झाली आहे. त्याच्यानंतर सत्ता बदल झाला, वेगवेगळे पक्ष सत्तेवर आले, पण ज्या प्रकल्पांचंच मार्केटिंग करण्यात आलं सातत्यानं मनसेच्या नेत्यांकडनं हे सांगण्यात आलं. महापालिका निवडणूक पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष मैदानात उतरले की कोणत्याही परिस्थितीमध्ये झेंडा आम्हालाच फडकवायचा आहे.
हम्म
ते महाविकास आघाडी एकत्र लढणार का राष्ट्रवादी स्वतंत्र, शिवसेना स्वतंत्र, की सत्ताधारी भाजपच्या जोडीला मनसे सुद्धा मैदानात उतरणार आणि दोघं एकत्रित न डिक्लेअर झालेली युती यामुळे ही महापालिका निवडणूक लढवणार का?
हम्म हम्म हम्म
अनेक चर्चा आहेत.
अगदी अगदी प्रशांत, आणि सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळेच राज ठाकरेंचे वारंवार होणारे दौरे, अमित ठाकरे ठाकरे यांनी दिलेलं विशेष लक्ष Nashik कडे, हे सगळं जे आहे ते नक्की पुढे काय राजकारण वळण घेतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
या चर्चेतलं.
आम्ही प्रत्येक अपडेट तुझ्याकडून घेतच राहणार आहोत. धन्यवाद आतापर्यंतच्या या सगळ्या माहितीबद्दल.